नमस्कार स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जो अनुभव बघणार आहोत तो ऐकल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. किती सुंदर प्रचिती आहे या स्वामींची. स्वामींचं निवेदन हे कोणीही ओळखू शकत नाही. ज्याला सेवेमध्ये घ्यायचं असतं, ज्याच्याकडून भक्ती करून घ्यायची असती, तेच स्वामींच्या सेवेमध्ये येत असतं. कारण स्वामींनी स्वामीचरित्रामध्ये पूर्णपणे सांगितलं आहे, पूर्वपुण्याई होती गाठी, म्हणूनही घडल्या ह्या गोष्टी, झाली स्वामीराज भेटी, परमभाग्य तयाचे. या वाक्याची प्रचिती आज देखील प्रत्येक स्वामी भक्ताला घडत आहे. आजचा अनुभव देखील असाच काही आहे. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज माझ्या आयुष्यातील जे काही छोटे मोठे अनुभव आहे मी सर्व काही येथे शेअर करत आहे. मी पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव सौ सुलोचना पाटील. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 10 ते 12 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. मी स्वामींच्या सेवेत कशी आली? मी गजानन महाराजांची खूप भक्ती करत होते, खूप सेवा करायचे, कारण आमच्या घरी लहानपणापासून गजानन महाराजांचं केलं जात होतं. पण त्याने माझे काही प्रश्न सुटत नव्हते. मी माझी भक्ती ही कमी पडत होती. माझे लग्न हे जमत नव्हते. खूप साऱ्या अडचणी, प्रॉब्लेम येत होते. त्यामुळे मी फार सेवा करायची गजानन महाराजांची, पण कुठेच मार्ग सापडत नव्हता. एके दिवस काय झालं की असेच मी रोडवरून चाललेली होती आणि मला स्वामींचा मठ दिसला आणि काय माहीत माझ्या मनात आलं की आपण मठामध्ये जाऊ म्हणून दर्शन घेऊन येऊया म्हणून मी मठामध्ये गेली. तिथे गेल्यानंतर तो दिवस होता गुरुपौर्णिमेचा. तिथे प्रचंड गर्दी होती. सर्वजण स्वामींचं गुरुपद घेत होतं आणि मी तिथे जाऊन उभी राहिली तर तिथे एक मावशी आल्या. काय गं, काय झालं? तर मी म्हटलं की मी दर्शनासाठी आले आहे, तर माझे इथं प्रश्न सुटतील का, मी सेवा केली तर? तर ताई म्हटल्या, तू काहीच करू नको, फक्त महाराजांची एक माळ कर आणि आज स्वामींना तू गुरु बनव, बघ तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख स्वामी महाराज नाहीसे करतील. आज तू येथे आली तर तुझ्या पायाने न येता स्वामींनी तुला इथे आणलेलं आहे हे समज आणि तू गुरुपद घे, असं त्यात मावशी म्हटल्या. मग मी नारळ वगैरे घेतलं आणि गुरुपद घेण्यासाठी तयार झाली. पण मनामध्ये आणखी प्रश्न येऊ लागले. आता माझं जर सासरच्या घरचे नॉनव्हेज खात असेल आणि मला जर त्यांनी सेवा करू दिली नाही तर मग काय करायचं, मग कशी करायचं, गुरु करू की नको करू? पुन्हा प्रश्न आला. मावशींकडे पुन्हा गेली आणि त्यांना सांगितलं की असा प्रॉब्लेम आहे, तर मग मी काय करू, गुरुपद घेऊ की नको घेऊ?
तर मावशी म्हटल्या, हे बघ, तू आज गुरुपद घे, स्वामींची इच्छा आहे, सर्व काही स्वामींवरती सोडून दे, स्वामी नक्की सर्व काही व्यवस्थित करतील, स्वामींची इच्छा आहे म्हणून तू हे करत आहे. असं म्हटल्यानंतर मग ठीक आहे म्हटलं आणि मी गुरुपद घेतलं. त्या दिवसापासून मी महाराजांची सेवा करू लागले, महाराजांचं नामस्मरण करू लागले. घरी आल्यानंतर आईला सांगितलं की मी श्री स्वामी समर्थ महाराज यांचं गुरुपद घेतलं आणि मी त्यांची सेवा करणार आहे, आजपासून ते माझे गुरु आहे. आई माझ्यावरती खूप ओरडली, तू का बरं असं केलं, जर तुला सासर घरचे नॉनव्हेज खाणारे मिळाले तर मग कसं करणार, पुढे खूप प्रॉब्लेम असतो. गुरु एकदा केला की तो सोडावा लागत नाही, गुरुमंत्राचा कायम जप करावा लागतो, अशी आई रागवली. मी म्हटलं, आई हे बघ, माझी इच्छा होती म्हणून मी केलं, पुढे जे काही होईल ते महाराजांवरती मी आता सोडून दिलं आहे. आणि मग तसंच सुरू झालं. जवळपास महिना गेला असेल. माझे रोजचा दिनक्रम होता फक्त महाराजांचं नामस्मरण करणे, तारक मंत्र वगैरे म्हणणे आणि कंटिन्यू श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मी जप करत होती. एका महिन्यानंतर काय झालं की फेसबुकला मला एक फ्रेंड रिक्वेस्ट आली आणि मी ती लगेच ॲक्सेप्ट केली आणि त्यानंतर आमचे बोलणे सुरू झाले. आमचं बोलणं बाकी काही नव्हतं, फक्त स्वामींविषयी बोलत बोलत होतो. ते देखील स्वामींचे सेवेकरी होते. आमचं बोलणं होता होता असेच 7 ते 5-6 महिने उलटून गेले आणि ते आमच्याच कास्टचे होते. त्यांचंही लग्न झालेलं नव्हतं. त्यांनी मला विचारलं की माझ्याशी तू लग्न करशील का? असं विचारल्यानंतर मला तर खूप आनंद झाला, कारण ते स्वामींचे सेवेकरी होते. त्यामुळे मला सर्वात जास्त आनंद झाला. मी घरच्यांना सांगितलं, माझे घरचेही तयार झाले, कारण आम्ही एकाच कास्टचे होतो. सर्व काही बघितलं तर पत्रिका वगैरेही जुळत होत्या, पण त्यांची जी आई होती ती नाही म्हणत होती, कारण माझं शिक्षण हे वेगळं होतं आणि माझ्या मिस्टरांचं शिक्षण वेगळं होतं आणि माझ्या जे सासूबाई आहे त्यांना त्यांच्या भावाची मुलगी ही करायची होती, त्यामुळे त्या नाही म्हणत होत्या. पण माझे मिस्टर त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी लगेच स्वामींच्या पारायणाला सुरुवात केली. आईची इच्छा व्हावी आणि आईने या लग्नासाठी होकार द्यावा म्हणून मी देखील सेवा करू लागले आणि त्यांनी त्यांच्या आईला तयार केलं आणि आमचं लग्न झालं. आता लग्न झाल्यानंतर माझ्या मिस्टरांनी अक्कलकोटवरून स्वामींची खूप छान मूर्ती आणलेली होती, तिच्यामध्ये मी सेवा करत होती. सासूबाई माझा प्रचंड रागराग करत होत्या, मला माझ्या अजिबात बरं बघत नव्हत्या, मला टोचून बोलायच्या, उन्हं धुणं बोलायच्या आणि त्यांना मी अजिबातच आवडत नव्हती, कारण त्यांच्या मनामध्ये त्यांच्या भावाचीच मुलगी ही बसलेली होती, पण मुलासाठी त्यांनी हे लग्न केलं होतं. त्यामुळे मला फार त्रास झाला. माझे मिस्टर त्यानंतर लगेच लंडनला जाणार होते. ते म्हटले की मला पुन्हा येणं होणार नाही, त्यामुळे तू देखील लगेच माझ्यासोबत चल. मग आम्ही लंडनला जाणार होतो. सर्व काही पॅकिंग ही सुरू झालेली होती. त्याचवेळेस माझ्या सासूबाई मला बोलल्या की हे बघ, ते स्वामींची मूर्ती तुझ्यासोबत घेऊन जा, ते तुझे गुरु आहेत, आमचं कोणी नाही, आम्ही इथे त्यांची सेवा करत नाही, तू त्यांची सेवा करते, तू त्यांची मूर्ती तुझ्यासोबत घेऊन जा, या घरामध्ये ती मूर्ती ठेवू नको, असं त्या म्हटल्या. मनातून मला प्रचंड आनंद झालेला होता. मला बाकीचं काहीच नको होतं, ती मूर्ती फक्त माझ्यासोबत पाहिजे होती आणि त्या स्वतःहून म्हटल्यामुळे मला खूप आनंद झाला. मग मी स्वामींना सोबत घेतलं आणि ते गेले. लंडनला गेल्यानंतर माझी सेवा ही सुरूच होती. सुखी संसार हा सुरू होता, पण मनात कुठेतरी वाईट वाटत होतं की आपल्या सासूबाई आपल्याशी नाराज आहे, कारण त्या आई माझ्याशी बोलतही नव्हत्या, फोनही करत नव्हत्या. त्यामुळे मी प्रचंड वेळेस स्वामींकडे रडली देखील होती की स्वामी तुम्ही काहीतरी करा आणि आईचं मन परिवर्तन करा, त्यांना माझ्याविषयी गोडी लागू द्या, कारण जर आई आनंदी असेल तर घर सर्व काही आनंदी असतं असं म्हणतात ना, असं मी स्वामींना म्हणायची. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, माझ्या लग्नाला 4-5 वर्ष पलटून गेले, पण परिस्थिती काही बदलली नव्हती, आहे तशीच होती आणि मला प्रेग्नेन्सी देखील राहत नव्हती. आता त्यासाठी मी खूप सेवा करत होती, पण प्रेग्नेन्सीही राहत नव्हती. मग मी काय केलं, स्वामींचे 108 स्वामीचरित्र पारायण करायला सुरुवात केली. मनामध्ये म्हटलं की तशी ही सेवा होत नाही, ज्यावेळेस आपण संकल्प करतो त्यावेळेस आपण ती सेवा पूर्ण करतो म्हणजे करतो, महाराज आपल्याकडून ती करून घेतात. तसा सेवा करायचा खूप कंटाळा येतो, म्हणून मी 108 पारायण करायला सुरुवात केली. या 108 पारायणामध्ये मला प्रचंड स्वामींनी अनुभव दिले. हे अनुभव मी जीवनामध्ये कधीही विसरू शकत नाही. काय झालं की मला जी प्रेग्नेन्सी राहत नव्हती त्याचं कारणही या 108 पारायणामध्ये कळालं. त्याचबरोबर जे माझं जवळपास 75वं पारायण चालू असेल त्या दिवशी गुरुवार होता आणि मी सकाळी कामे लवकर आवरली. माझे मिस्टर ऑफिसला गेले आणि मी घरात एकटीच होती. त्यामुळे मध्ये काय झालं की माझं पारायण हे सुरूच होतं आणि मला काचेमध्ये काहीतरी आवाज येत होता, पण मी तिकडे लक्षच दिलं नाही आणि शेवटचा अध्याय राहिला, नेमकी केव्हाचं काय वाचतंय म्हणून माझं लक्ष गेलं तर खूप मोठा साप काचेवरती होता. ते बघून मला अक्षरशः अंगावरती शहारे उभे राहिले. आता काय करायचं हा खूप मोठा प्रश्न, घरी कोणीही नाही. मी खूप घाबरली, कारण मला सर्पाची सापाची प्रचंड भीती वाटते. मी स्वामींना म्हटलं की स्वामी काही करा, मला भीती दाखवू नका, हे जे काही असेल ते लवकरात लवकर इथून जाऊ द्या म्हटलं, मला खूप भीती वाटत आहे. तुम्ही जरी असताल, तुम्ही जरी दर्शन देण्यासाठी आले असताल, पण मला ह्या रूपामध्ये दर्शन नको आहे म्हटलं. मला प्रचंड भीती वाटत होती, अक्षरशः थरथर कापत होती. मी थरथर कापत होती. स्वामींना असं बोलली, त्या क्षणी तो साप तिथे दिसला होता ना, तो मला तिथे दिसतच नव्हता. मी खिडकी उघडली नाही आणि दरवाजाही उघडला नाही, पॅकच ठेवला. माझे मिस्टर संध्याकाळी आले, त्यांना सांगितलं की असं असं घडलं. मग मिस्टरांनी सर्वत्र बघितलं तर कुठेच काही त्यांना दिसलं नाही. तुझा भास झाला असेल, असं काही नाही म्हणे, इथे कुठं साप येणार. तर मी म्हटलं नाही, भास नाही, खिडकीवरती मी बघितला आहे आणि फोटो देखील काढून ठेवला आहे म्हटलं. आणि तो फोटोही दाखवला. तेव्हा मिस्टरांचा विश्वास बसला. म्हणे अगं स्वामी होते, स्वामींवरती विश्वास ठेव, सर्व काही होईल म्हणे. आणि त्या 108 पारायणामध्येच मला प्रेग्नेन्सी राहिली आणि मला प्रेग्नेन्सी का बरं राहत नव्हती, तर माझ्या घरामध्ये जिथे मी राहत होते त्या घरामध्ये त्या ज्या मालकीनबाई होत्या त्यांनाही लेकरू बऱ्याच दिवसाचं होत नव्हतं. त्यांना एका तांत्रिकाने एक उपाय सांगितलेला होता की त्या नावाची बाईला घ्यायचं आणि तिच्या नावाने ते बांधायचं तंत्रमंत्र म्हणून, मग तिचं जे आहे वांझपण ते दूर होईल आणि तिला बाळ होईल. तिनं तसं करून आम्ही राहायला येणार होतो तेव्हाच्या अगोदर ते तंत्रमंत्र करून त्या घरामध्ये ठेवलेलं होतं. ह्या 108 पारायणामध्ये ते देखील उघड झालं. ते कसं झालं की मी साफसफाई करत होती, घर स्वच्छ करत होती. त्यावेळेस जे वरती आहे लॅपटवरती मी असं झाडू मारला, कारण मी तिथे कधीच चढली नव्हती, कधीच गेली नाही, काहीच नाही. पण त्या दिवशी काय माहीत स्वामींनीच मला बुद्धी दिली की तिथे वरती चढून ते काढावं. मी घोळाने असं झाडलं तर ते टप दिशी खाली पडलं. अशी एक नळी होती, ती नळी कट केलेली होती आणि त्यामध्ये ते असं पूर्णपणे येल्लो कापडामध्ये पूर्ण असं धाग्याने पॅक बांधलेलं होतं. ते बघून मला खूप भीती वाटली. तर मिस्टर म्हटले स्वामींचं नाव घे, ओम श्री चैतन्य गोरक्षनाय नाथाय नमः म्हण आणि बाहेर नेऊन जाळून टाक. आणि मग मी तसंच केलं, ते जाळून टाकलं. नंतर मला शेजारच्या बायकांनी सांगितलं की तिने असं असं केलेलं होतं. त्यानंतर मग मला प्रेग्नेन्सी राहिली. बघा स्वामींनी ते देखील निदर्शनात आणून दिलं आणि ते देखील बाहेर काढलं. त्यावेळेस मग मला तिथे राहण्याची प्रचंड भीती वाटू लागली, कारण ही बाई असं करू शकते, ते तांत्रिक माहिती आहे तर पुढेही काही करू शकते. मग आम्ही तिथून रूम चेंज केली आणि दुसरीकडे राहण्यासाठी गेलो. स्वामी कृपेने खूप छान रूम भेटली, सर्व काही व्यवस्थित झालं. माझी डिलिव्हरीमध्ये देखील खूप सारे कॉम्प्लिकेशन झाले होते. इतके कॉम्प्लिकेशन होते की डॉक्टरांनी माझं सेक्शनच करायला सांगितलं होतं, कारण जी वार होती ती खाली होती आणि बाळ वरती होतं. त्यामुळे डॉक्टर म्हणले नॉर्मल डिलिव्हरी होणं अशक्य आहे. त्यावेळेस देखील हा निर्णय मी स्वीकार केला, कारण जे आपल्यासाठी योग्य असतं तेच स्वामी महाराज आपल्याला देत असतात. कदाचित पुढे काहीतरी असेल म्हणून स्वामी महाराज माझ्यासाठी ते करत आहे असं वाटत होतं आणि मग मी तो निर्णय ॲक्सेप्ट केला आणि माझं सेक्शन झालं. सेक्शन झाल्यानंतर मला छान अशी मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर आम्ही तिचं नाव स्वामिनी ठेवलं. ती फक्त स्वामींचा प्रसाद आहे, स्वामींमुळे ती आम्हाला झाली. आणि इकडे सासूबाईंमध्ये कसे बदल झाले ते तुम्हाला सांगते. मी तर त्यांच्यापासून फार लांब होती, कारण त्यांना तारक मंत्राचं तीर्थ वगैरे मी काही देऊ शकत नव्हती, पण स्वामींकडे रोज मी विनंती करत होती. त्याच दरम्यान काय झालं की जे आपले TV आहे त्या TVवरती महाराजांची सिरियल ही चालू झालेली होती आणि माझ्या सासूबाईंना कसं त्या सिरियलचं वेड लागलं त्या मलाच कळालं नाही. त्या ते सिरियल रोज बघू लागल्या आणि त्यांच्यामध्ये हळूहळू बदल होऊ लागले. त्यांचा अचानक एक दिवस मला फोन आला आणि त्या माझ्याशी बोलत होत्या. माझा माझ्या कानावरती विश्वास बसत नव्हता की आईच माझ्याशी बोलत आहे म्हणून, हे कसं शक्य झालं आहे असं. आणि विशेष म्हणजे त्या स्वामींच्या लीला, स्वामींनी केलेलं जे काही होतं त्या सिरियलमध्ये ते मला सांगत होत्या. ते बघून मला कळालं की हे फक्त आणि फक्त स्वामींनी केलं आहे. अशक्य होतं ते शक्य स्वामींनी केलं. खरंच अंतकरणापासून स्वामींकडे जर काही मागितलं, आपल्यासाठी जर ते चांगलं असेल तर स्वामी महाराज नक्की देतात. योग्य वेळेची वाट आपल्याला बघावी लागते. त्या दिवशी खूप आनंद झाला. आज माझ्या आई ह्या मला ॲक्सेप्ट केलं, माझ्याशी रोज बोलतात, माझ्या मुलीवर देखील खूप प्रेम करतात. त्यानंतर असेच खूप दिवस झाले आणि मला प्रचंड खोकला लागला होता. स्वामी भक्तांनो, इतका खोकला की माझ्या आयुष्यात एवढा खोकला मला कधीच लागला नव्हता. ह्यो खोकला कसा बरा होईल? मी प्रचंड डॉक्टर केले पण मला कुठेच फरक पडत नव्हता. आयुर्वेदिक औषध देखील घेतले, घरचेही उपाय केले, हळदीचं दूधही पेत होती, पण मला काहीच फरक पडत नव्हता. मी अक्षरशः या खोकल्याने त्रासून गेली होती. एक महिना कंटिन्यू मी खोकत होते. जेव्हा मी खाली झोपायची रात्री, त्यावेळेस प्रचंड खोकला येत होता. मला रात्रभर डोळा लागत नव्हता. मिस्टरांनाही खूप काळजी वाटून लागत होती. त्यांनी मला प्रत्येक हॉस्पिटलला घेऊन गेले, पण ते औषध घेतलं तरी खोकला राहत नव्हता. मला कधी कधी वाटायचं की मला TB तर झाला नसेल ना, तर आम्ही त्यासाठी माझे रिपोर्ट देखील केले, पण रिपोर्टही नॉर्मल होते. मग एवढा खोकला का बरं आला? आता मी ठरवलं की आता कुठलेही औषध घ्यायचे नाही, काहीच करायचं नाही. स्वामींपुढे गेली, स्वामींपुढे बसली. स्वामी, तुम्ही माझा त्रास बघत आहात, मला किती त्रास होतो हे तुम्हाला माहीत आहे. काय माझं कर्म असेल, काय असेल मला माहीत नाही. काहीतरी पापाची शिक्षा असेल ती तुम्ही मला देत असाल तर हे करू नका म्हटलं स्वामी. आज मी औषध घेणार नाही, काहीच घेणार नाही, फक्त आणि फक्त तुमच्या तारक मंत्राचं तीर्थ मी घेणार आहे. या तीर्थाने माझा खोकला राहू द्या म्हटलं स्वामी, काहीच मला दाखवू नका असं म्हटलं आणि तारक मंत्राचं तीर्थ मी बनवलं. तारक मंत्राचं तीर्थ बनवलं आणि ते घेतलं. त्या दिवशी रात्री थोडंसं मला बरं वाटलं. इतर दिवशी मग अजिबात झोपत नव्हती, तर त्या दिवशी थोडा खोकला हा कमी झालेला होता. मग त्यानंतर मी एकही दिवस औषध घेतलं नाही. रोज फक्त सकाळ संध्याकाळ तारक मंत्राचं तीर्थ घेऊ लागले आणि काय आश्चर्य स्वामी भक्तांनो, 5 दिवसाच्या आतमध्येच माझा जो भयंकर जो खोकला होता, जो कुठल्याही औषधाने थांबला नव्हता, तो तारक मंत्राच्या तीर्थाने तो खोकला थांबला होता. अशक्य असणारी गोष्ट स्वामींनी शक्य केली होती. ही खूप मोठा अनुभव माझ्यासाठी होता. मिस्टरांनाही खूप म्हणजे खूप स्वामींचं वेड आहे, ते स्वामींची खूप सेवा करतात आणि माझी जी स्वामिनी आहे ती देखील स्वामी आजोबा म्हणून त्यांच्यावरती खूप प्रेम करते आणि जे काही असेल तिच्या मनात सांगायचं असेल ते फक्त स्वामींना सांगते. स्वामींशी ती कंटिन्यू बोलत असते. हे बघून खूप छान वाटतं की मुलीला देखील स्वामींचं वेड आहे. बघा ना, गजानन महाराजांची सेवा करत होते पण मला फळ मिळालं नाही. कदाचित स्वामींची इच्छा होती की मी त्यांची सेवा करावी, त्यांच्या सेवेत यावं, म्हणून माझी इच्छा पूर्ण झाली नाही. जर गजानन महाराजांनी माझ्या इच्छा पूर्ण केल्या असत्या तर मी स्वामी सेवेमध्ये आलीच नसते. गजानन महाराजांची इच्छा असेल की त्यांच्या गुरुकडून मी गुरुपद घ्यावं म्हणून सर्व काही झालं. आयुष्यात जीवनामध्ये पुढे काय घडणार आहे हे स्वामींना माहीत असतं, त्यामुळे स्वामी योग्य ते आपल्यासाठी करत असतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला शेवटी एकच सांगू इच्छिते, तुम्ही फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा. जे काही संकट दुःख असेल ते स्वामींना सांगा आणि फक्त आणि फक्त अंतःकरणापासून स्वामींना हाक मारा, स्वामींची सेवा करत राहा. एक दिवस तुमच्या मनासारखे देखील सर्व होणार म्हणजे होणार. संयम हा खूप महत्त्वाचा आहे. विश्वास आणि संयम असेल तर अशक्य असणारी गोष्ट शक्य होण्यासाठी वेळ लागत नाही, कारण जिथे सर्व असमर्थ असतं तिथेच आपले श्री स्वामी समर्थ असतात. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.